का ग आजी? ही आमची आजी बघा. अगं आजी, तू येत आहे का नाही? तू अशी दिसणार ना, अशी दिसणार ना, काही लावायची गरज नाही, फाउंडेशन करायची गरज नाही. आणि आता आताच्या मुली फाउंडेशन लय करते का नाही आजोबा? काय म्हणताय मग गुलबा आजोबा? हे आमचा आजोबा बघा. हो ऐकता का तुम्ही ह्यांना? हा, आजोबा लय भारी आहेत अहो. बिस्किटचं पुढं घेत थांबलेलं आईला म्हटलं आता आजोबा आपल्याकडे येत होतं या. काय म्हणते आजी? आईच्या ठुकी आई. बरं अगं आज तू फक्त व्हिडिओ झाला का नाही पूर्ण तू बघ, तू म्हणशील अरे दाद्या तुम्हाला भावड्या तुम्हाला एकच नंबर झालं. हो, तुम्ही दिसताय तसं दिसणार नाहीत, गॅरंटी लावून सांगतो मी. हो, तुम्हाला फाउंडेशन करायची गरज नाही. आज आहे बघा श्रावण पहिला दिवस. आईला बरं झालं, बरं वाटलं बरं का, पण आला ती. हा होय का आई? हे आई कर की चिया त्यांना, कर कर, असू दे, कर ग कर. मग इथनी जाऊन तुम्ही आलाय होय? इथनी जाऊन आलाय. बरं बरं. आबाची गाडी घेतली का? आबा फिरत नाही तेव्हा आता. तिशी दवाखाना नेलतं आबाला, दवाखाना नेलतं तिशी. आजीला रात्री नेलतं. तापण थंडी डोकं, मग अण्णा घेऊन गेलं. नाही लय बेकार वातावरण, पोरं बी आजारी पडते ती,
बटनाचं काय होणार आहे?
पोरं बी आजारी पडते त्या. स्वरा बी आमची 3 दिवस तापली होती. तापच गोळ्या औषध आणि तापच नाही गेला. मग काय केलं आम्ही शेवटी पट्ट्या केल्या, मग पाण्यातल्या पट्ट्या मिठातल्या, ते का पहिली जुनी पद्धत आपली. मग त्यांनी राहिला ताप बघा. मग आता शाळेतच लावलं नाही, 4 दिवस घरी बस म्हटलं निवांत. मग काय आईने केलं, आईने काय केलं एक दिवस मग पहिल्या दिवशी आंघोळच घातली गार पाणी, तापच राहीना तर इष्ट सारखा नुसता ताप. हो का आली, हा का, हो का ही आमची कन्या, आज योगी कन्या तुझी नात परतावंड परतावंड.
आजी कुठे आहे, आजी? ए, आजी कुठे डोंगरातली? ही डोंगरातली आजी आहे. जाते का तू? हा डोंगरात का?
हा मग चक्कर टाकायला का रानाला?
मला दीदी म्हणते.
बाजरी म्हणलं कसले बघाय वाईट खुरपाय पाहिजे असलं तर खुरपाव.
बाजरी आमची चांगली बसली बरं का, आपली तर कुणाची अशी बाजरी नाही दिसली मला.
कसं?
हा नाहीच बाजरी अशी कुणाच्या.
नाही बे.
हम्म.
चांगली बसली.
बाजरी जुळवून येईल बरं का, आणखीन अजून जुळवून येईल ती. आमची पाताळ झाली अहो, पाताळ झाली.
आम्ही लई दाट पेरलं यार तरी.
नाही तुमची अजून जुळून येणार आहे. तुम्हाला उलट खुरापणी झाली का?
नाही.
खुरापणी करताना काढा लागेल थोडी थोडी.
पोरांनी आई घालवायचं पातळ झाले.
आणि तुम्ही खत टाकलंय महत्वाचं, कोंबड खत टाकलं, 2-3 बॅगा टाकलेले. खताशिवर नाही काय.
आता खुरापून पाणी देऊ तिला.
हा तसं करा.
समजीची आवडली.
आणि मामाची तेवढी चांगली आजच्या तुम्ही तर एक तयार मुगी तयार.
नाही, आमची झाली पाताळ.
निघतो बाबा.
भिजावलंय.
भिजावलं बे.
उगावलं नाही त्यामुळे.
मग आजी काय म्हणती?
लय गावात जाते.
आजी हा, काय म्हणती?
होय ना का
मुंबईला काका व्हिडिओ बघतो तर बरं का. काय सांगायचं सांग, काय सांगायचंय का? काका बघतो तो व्हिडिओ सगळं, मुंबईची आपली सगळी बघते ती, वावरे कंपनी सगळी बघती. आणि खरं सांगू का, त्यांच्या त्यांच्या प्रेमामुळेच लय भारी चाललंय आपलं.
खरं.
ती अहो ती काय करते, तिथून व्हायरल तिकडे करते ती.
हा.
हा, मग हे का हो का, आता आजोबा आलतंय बघा रानाला चक्कर टाकायला, तुम्ही बी यायचं इथं करू लागायला, नाही तर तिथंच बसून कसं आहे, भाकरी मिळणार नाही. <laughs> नाही, कसं आहे, म्हातारे माणसं लय कष्ट करते हे का नाही?
मग आता काय करायचं?
आपल्याकडे लय कष्ट करते ती. आबाने बी आमच्या लय कष्ट केले अहो.
नाही करून काय करायचं?
लय कष्ट केलं. पहिलं मेंढरं घेऊन, मग आता सांगतो तो, मेंढरं घेऊन तिकडं जायचो, इकडं जायचो आणि त्याच्या जमिनी घेतल्या मग.
2 एकर बाजरी होती. ती वाटेने दिली.
अहो, सगळी मिळून चांगली 2-2.5 एकर बाजरी.
तिथं आहे हे जे हे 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 बाजरी तिथं घरापाशी. कांदा व्हायचं.